नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक आज अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे ग्रामविकास विभागाचं जुनी पेन्शन योजनेसंदर्भात काय आहे ते सविस्तर माहिती व्हिडिओ त्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, ग्रामविकास विभागाचं पत्रक आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे आज आलेल्या. याच्यात काय म्हटलं आहे, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत शासन समक्रमांक पत्र दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस. महोदय, उपरोक्त संदर्भी पत्रान्वये वित्त विभागाकडील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र शासन धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील माहिती मागवण्यात आली होती. तरी सदर माहिती खालील प्रपत्रात शासनात तात्काळ दोन दिवसात सादर करण्यात यावी. बघा, आता याच्यात काय मागितलं आहे, शिक्षक संवर्गातील कर्मचारी किती आणि अंदाजित ख आर्थिक खर्च किती, नंतर जिल्हा परिषदमधील इतर संवर्गातील कर्मचारी किती आणि त्यांचा आर्थिक खर्च किती, अशा प्रकारची. तर बघा, निश्चितच ही महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.